प्रशांत मालक परिचारक, आमदार समाधानदादा आवताडे साहेब आणि भाजप पक्ष त्यांच्यातर्फे मी आज उमेदवारी अर्ज भरले, नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे.
पालकमंत्री
स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर हेच आमचं ध्येय आहे.
जनतेतून उमेदवार
जनतेतून आम्हाला उमेदवारी मिळाली आहे, तरी सर्वसामान्यातून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे.
सर्वसामान्य मिळालेले आहे. मी सुद्धा सर्वसामान्यातले आहे.
तरी सर्वसामान्यातलीच मी पण एक गरीब कुटुंबातलीच एक मुलगी आहे मी.
माझे वडील,
सर्वसामान्यांचे म्हणजे काय ह्या समस्या असतात ते आम्हाला सर्वांना माहिती आहे, त्यामुळं आम्ही ते सोडवण्याचा आटोआट प्रयत्न निश्चित विजय.
माझे वडील सासरे, माझे वडील सासरे नगरपालिकेत कामात
माझे वडील पण आणि माझे सासरे पण नगरपालिकेत पकालीच काम करत होते. त्यामुळं आम्हाला गरिबांची जाण आहे. आम्ही गरिबांसाठी काय असेल ते स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर आणि गरिबांसाठी सगळं आमचं ध्येय आहे.
विजय पक्का आहे.
पक्का विजय. हां, 101%. हां, आम्ही कामाशी फक्त कामं करत राहणे, बाकीचं काही ध्येय नाही आमचं. कामं आतापर्यंत पण करत आले, आपण इथून पण पुढं जास्त कामं करणार. आम्हाला बाकीचं म्हणजे काही नाही.
करोना असू दे, महापूर असू दे,
हां, आम्ही कोरोना काळात पण आता सध्या आमच्या इकडे सगळे वार्डामध्ये महापौर प्रत्येक वर्षी महापौर असते.
शहरामध्ये
त्या सगळ्या शहरामध्ये सगळ्यांच्या आम्ही माहिती आहे, सगळ्या गोरगरीब लोक आहेत तिकडं सगळे.
करोना काळात
कोरोना काळात पण आम्ही सगळ्यांना साथ दिलेली आहे, त्यामुळं आम्ही आमचा विजय निश्चित आहे.
मी बोलू.
माईक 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 लावा. एक मिनिट भाऊ, एक मिनिट. माईक लावू दे एक मिनिट.
आदरणीय मोठे मालक आदरणीय औदुंबर अण्णा पाटील असू द्या, यशवंतभाऊ पाटील असू द्या, देवेंद्र भाऊ भिंगे असू द्या किंवा शरद वसंतदादा काळे, सर्वांना मी काम केलेलं आहे. मुळात मी असताना सुद्धा औदुंबर अण्णाचा कायला कार्यकर्ता आहे. औदुंबर अण्णा असू द्या, मोठे मालक असू द्या, प्रशांत मालक असू द्या, उमेश मालक असू द्या, गेले मी 35 वर्ष आले पंढरपूरच्या लोकांची सेवा करत आलेलो आहे. मी नगराचे असतानासुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्हाला आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मी स्वच्छता अभियान राबवलं आहे. गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे नगराचे असताना नगराच्या आपल्या दारी आला की मी प्रत्येक घरामध्ये जाऊन स्वच्छता सगळे सर्व भाग सगळे सर्व पंढरपूरातले कर्मचारी एका एका भागामध्ये घेऊन पंढरपूरची स्वच्छता केली. आरोग्य असू द्या, पिण्याच्या पाण्याची असू द्या, दिवाबत्ती असू द्या, रस्ते बांधणी असू द्या किंवा आणि काय असू द्या लोकसमस्या. मी नगराचे असताना मला सर्वसामान्य माणूस रोज माणसं मला 500 भेटायला यायचे नगरपालिकेमध्ये. तर मी नगरपालिका माध्यमातून जेवढं मला 10 महिने करता आले तेवढं मी केलेलं आहे. माझ्या हातून जे कामं मागं राहिलेले आहेत ते आम्ही आता पालकमंत्री असू द्या, प्रशासक असू द्या, किंवा आमची जी उमेदवारी आहे पूर्ण जनतेतून चौकशी करून सर्वसामान्यातला माणूस आहे मी. सर्वसामान्य माणसाची का सर्वांची आम्हाला मतं पडणार आहेत किंवा आम्ही 91पासून निवडून आलेलो आहे की आलेलो आहे, कधी आम्हाला अपयशच नाही. आता सुद्धा मोठ्या प्रमाणात अपयश येणार आहे. आम्हाला फडणवीस साहेबांचा आशीर्वाद आहे, पालकमंत्र्याचा आशीर्वाद आहे, सर्वसामान्य जनतेचा गोरगरीब असू द्या, हॉटेल कर्मचारी असू द्या, घाटावर बसणारा माणूस असू द्या किंवा रस्त्यावर झोपणारा माणूस असू द्या किंवा उच्चवर्गीय असू द्या, सर्वांना माहिती आहे आमच्या शिरसट फॅमिलीचं काय योगदान आहे. आम्ही कधी आमच्या घराचा, आमच्या मुलाबाळाचा आम्ही कशाचा विचार केला नाही. आम्ही करोना काळामध्ये सुद्धा मोठे मालक आजारी होते पुण्याला, मी सुद्धा सोलापूरमध्ये आजारी होतो करोना काळामध्ये. लोक आई बाप वारले तरी मशानभूमी जात नव्हते. मी स्वतः मशानभूमीमध्ये जाऊन प्रेताची विल्हेवाट लावून लोकांना धान्य, लोकांना मला एक प्रश्न पडला होता की लोकांना माझ्यातून काय, तर मी 15 ते 20 लाख रुपये तर त्यांना लोकांना घरी सगळं घरपोच मी धान्य पुरवलेलं आहे. आणि ह्याच्या पुढं सुद्धा मला आता काय माणसं धूळ धूळ झाले, धूळ झाले, धूळ झाले, बरोबर आहे. आमच्या नगराध्यक्ष पहिला साधनात असू द्या, त्यांनी सुद्धा काम आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून केलेले आहेत. जे आता जे धूळ झाले म्हणतात, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शहरवासियांना की आपले अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, रस्ते खचलेले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं वर सत्ता मोदीची आहे, खालीसुद्धा आपले फडणवीस साहेब आहेत. जर नगरपालिकेचे कामं करा असेल, जनतेची मोठ्या प्रमाणात कामं हो असं वाटत असेल तर फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रशासनाच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात वरून निधी आणू आणि रस्ते बांधणे असू द्या, कॉन्क्रिटिंग असू द्या, गटारी असू द्या किंवा स्वच्छ पाणी पिण्याचे पाणी असू द्या. आपण पंढरपुरामध्ये पहिले बघितलं, आपण लहान होतो, तुम्ही पत्रकार लहान असाल किंवा मी लहान असेल, एक टाकी असायची मनीषा नगरला. पंढरपूर शहरामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून आपण 18 टाक्या बांधलेले आहेत. आपल्याला माहीत आहे कामं केली नाहीत, ही नाहीत, कोण काम केले नाही. मी 91 सालापासून कोण नव्हते आत होते तेव्हापासून मी काम करतो प्रशासनाच्या माध्यमातून. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगराशी निश्चित होणार आहे, काय अडचण आहे. मला कोणाचं आव्हान नाही, काय ना, आम्ही सर्वसामान्यातला माणूस आहे. आम्ही जनतेतनं उमेदवार चौकशी करून पालकमंत्री मुख्यमंत्री पण दिलेले कामं करत राहू आम्ही.